बृहन्मठ होटगी संचलित भवानी पेठ येथील S V C S प्रशालेत जागतिक साक्षरता दिन उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री राम ढाले सर होते. माता पालक म्हणून सौ रेश्मा बाणेवाले, सौ शमशाद वालेकर, सौ सोळसे मॅडम, सौ पाटील मॅडम इत्यादी कार्यक्रमास उपस्थित होते. या प्रसंगी कुमारी सौम्या सोळसे हिने मी सावित्रीबाई फुले बोलते हे स्वागतगीत सादर केले. तसेच इयत्ता नववी क व इयत्ता आठवी ड आणि इयत्ता आठवी फ च्या विद्यार्थ्यांनी साक्षरतेचे महत्त्व पटवून देणारे पथनाट्य सादर करून कार्यक्रमाला रंगत वाढवली. सर्व विद्यार्थ्यांनी भारत स्काउट गाईड अंतर्गत आठ सप्टेंबर जागतिक साक्षरतेवर आधारित घोषवाक्याचे फलक घेऊन रॅली काढण्यात आली. रॅलीचे उद्घाटन प्रशालेचे सन्माननीय उपमुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य श्री रामेश्वर झाडे सर व पर्यवेक्षक श्री महादेव वांगीकर सर यांनी केले. या कार्यक्रमात साक्षरतेचे वर्गाचे प्रमुख श्री शेटे सर तसेच रामपुरे मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. रॅलीचे नियोजन श्री पाटील सर, बिराजदार एल एस यांनी केले. तसेच श्री तुषार राठोड सर, सौ बिराजदार V S, Birajdar S I Khoban sir यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळेस प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी आदी उपस्थित होते.